तालुकाध्यक्ष सनी यादव निर्मित भाजपाचे मुखपृष्ठ असलेल्या वह्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते अनावरण. भारतीय जनता पार्टीचे खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव हे नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. तरुणांसाठी क्रिकेटचे सामने असो किंवा महिलांसाठी हल्दी कुंकू, ते नेहमीच असे कार्यक्रम राबविण्यात अग्रेसर असतात. नुकताच शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे, त्यामुळे पालक आपल्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य खरेदी करताना दिसत आहेत. मुख्यतः ग्रामीण भागातील पालक आपल्या महिनाभराच्या खर्चातून काटकसर करीत, खिशाला चिमटा लावत मुलांना शिक्षण देण्यासाठी तडजोड करीत असतात. या पालकांना या खर्चातून काहीशा प्रमाणात दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून शिक्षणाची आवड असलेले तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाची जणू काय चळवळच सुरू केली आहे. तालुक्यातील विविध भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी लागणाऱ्या वह्या छापण्यात आल्या असून भाजपाचे मुखपृष्ठ असलेल्या वह्यांचे अनावरण सोहळा नुकताच आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्या संदर्भात बोलताना सनी यादव आणि युवा संयोजक प्रसाद पाटील हे नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम करीत असतात. राजकीय क्षेत्रात असताना सामाजिक बांधिलकी ते कधीही विसरत नाहीत. त्यामुळे सनी यादव हे विद्यार्थ्यांसाठी असे कार्यक्रम राबवित आहेत. परिस्थितीची जाण असलेले नेतृत्व खालापूर तालुक्याला मिळालं असून अशा होतकरू पदाधिकाऱ्याचा भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमी सन्मान होत असतो आणि लागणारे सहकार्य देखील केले जाते, असे वक्तव्य केले.